महाभारताचे ५ लाख श्लोक फक्त ९ ओळींमध्ये. तुम्ही कोणत्याही धर्माचे असला, कोणत्याही जाती धर्माचे, स्त्री असाल की पुरुष, भारतात राहता की परदेशात, जर तुम्ही माणूस असाल तर महाभारतातून मिळणारे हे ९ अमूल्य धडे तुमच्या जीवनासाठी अनमोल ठरू शकतात. १. मुलांच्या अनावश्यक हट्टांना वेळेत थांबवा. कौरव. धृतराष्ट्राने आपल्या मुलांचा हट्ट खूप वेळ सहन केला, त्यांना समज न देता फक्त प्रेम दिलं. परिणाम, 100 कौरवांचा अंत. पालकांनी प्रेमासोबत योग्य मार्गदर्शन देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. २. अधर्माला साथ दिली की शक्तीही व्यर्थ ठरते. कर्ण. कर्ण महान धनुर्धर होता, पण त्याने दुर्योधनाच्या अधर्मी बाजूला साथ दिली. त्याच्या क्षमतेला न्याय मिळाला नाही, कारण ध्येय चुकीचं होतं. योग्यतेपेक्षा योग्य दिशा महत्त्वाची. ३. ज्ञानाचा गैरवापर टाळा. अश्वत्थामा. ज्ञान शस्त्रासारखं आहे, ते रक्षणासाठी वापरावं, विनाशासाठी नाही. अश्वत्थाम्याने आपल्या ब्रह्मास्त्राचा चुकीच्या भावनेतून वापर केला आणि शापित झाला. ४. चुकीच्या शपथा देऊ नका. भीष्म. भीष्म पितामहाने आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याची शपथ घेतली, पण त्यामुळे पुढे अनेक अडचणी आल्या. शपथेचा अभिमान न ठेवता तिच्या परिणामांचा विचार करा. ५. संपत्तीचा गर्व विनाशाकडे नेतो. दुर्योधन. धन, सत्ता, सामर्थ्य सगळं होतं त्याच्याकडे, पण गर्व, अहंकार आणि स्पर्धा याने त्याचा नाश केला. माझं असं म्हणताना आपलं विसरू नका. ६. सत्तेचा लगाम आंधळ्याच्या हाती देऊ नका. धृतराष्ट्र. धृतराष्ट्र शारीरिकदृष्ट्या अंध होते, पण त्याचं मनही मुलांच्या मोहात अंध झालं. सत्ता ज्याच्या हाती आहे त्याचं विवेकशील असणं फार आवश्यक आहे. ७. ज्ञान अधिक शहाणपण बरोबर विजय. अर्जुन. अर्जुनला फक्त धनुर्विद्या नव्हे, तर कृष्णाचं मार्गदर्शनही मिळालं. ज्ञान एकटा पुरेसा नाही, त्याला योग्य वेळेचं शहाणपण लागतो. ८. फसवणूक क्षणिक यश देते. शकुनी. शकुनीनं डाव खेळून अनेक वेळा यश मिळवलं, पण शेवटी सत्यच विजयी झालं. चाणाक्षपण हवं, पण नीतिमूल्यांची पायमल्ली होऊ नये. ९. नैतिकतेचं पालन केल्यास कोणीही तुमचं वाकडं करू शकत नाही. युधिष्ठिर. युधिष्ठिरने अनेक चुका केल्या, पण त्याने नेहमी सत्य आणि धर्म यांचं पालन केलं. त्याच्या या गुणांमुळेच त्याला अखेर स्वर्गद्वार प्राप्त झालं. हे विचार फक्त धर्मासाठी नाहीत, ते माणुसकीसाठी आहेत. शेअर करा, विचार करा आणि तुमचं आयुष्य समृद्ध करा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः.